आम्ही सातत्यानं शांततेनं आम्ही उपोषण करतोय. आम्ही आमची बँक ॲक्सिस बँक आम्ही आमची मालमत्ता समजतो, आमचं कुटुंब समजतो. त्यांना त्रास देऊन आम्हाला कुठेही काही करायचं नाही, कारण का बँकेला त्रास झाला तर आमच्या लोकांचं कुटुंब पण बँकेवर, आम्ही हे पण समजतो. परंतु बँक प्रशासनानं समजलं पाहिजे, आम्ही जे मागतोय आज ते आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्ही कोणत्याही प्रकारे बाबा तुम्ही आमच्या तुमच्या बजेटच्या बाहेर द्या किंवा काय, आम्ही गोष्ट बोलत नाही. आम्ही कामगार लोक, जे लोक आमच्या बँकेमध्ये लोक बसतात मॅनेजमेंट मोठी, त्या लोकांचा जो हक्क आहे, जो ह्या बँकेचं किंवा एखाद्या कंपनीचं जे प्रॉफिट असतं त्या प्रॉफिटचं त्या आतल्या ऑर्गनायझेशनमध्ये सर्व लोकांचा हक्क असतो. तर आमचं एकच म्हणणं आहे, जसं आपल्या तुम्ही बँकेच्या स्टाफचा पगार वाढवत आहे तसे आमच्या कामगारांना फुल नाही फुलाच्या पाकळीनं वाढवावा, हे आमचे सर्व लोकांचे म्हणणे आहे.
एकंदरीत किती कामगार आहेत?
आमचे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये
एक मिनिट.
आमचे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 4,500 कामगार आहेत.
हं.
त्यात जर तसं जर बघायला गेलं तर मुंबई आहे, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, गोवा आहे, इंदोर, हे असे बरेच राज्य आहेत जे आमच्या ह्या सगळ्या कार्यशैलीमध्ये आमच्या येतात. आज आमचा आजचा 13वा दिवस आहे. आता
केंद्र सरकारला काय मागणी कराल आपण? अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत आपल्या व्यथा पोचल्यात का?
नाही, केंद्र सरकारला एकच मागणी आहे. आज तुमच्या प्रसार माध्यमातूनच आज एवढे लोक बघतायत तर कोणी ना कोणी त्यांच्यातलंही कोणीतरी बघत असेलच, पण त्यांना ह्या गोष्टीचा त्यांना जाणीव होत नाही आहे, त्यांना ती गोष्ट दिसत नाही आहे.
हां.
आज कामगार हतबल झालेला आहे. आज कशा परिस्थितीमध्ये तो घर चालवतोय, कुटुंब चालवतोय, तर अशा राजकारणी माणसाचा उपयोग काय? अशा राजकारणी माणसाचा उपयोग काय? मोदी सरकार मोदी सरकार म्हणता बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. गरिबांचं सरकार म्हणता ना तुम्ही, अरे गरिबांचं सरकार असं असतं, असं असतं गरिबांचं सरकार. अरे पोटाच्या खळगी भरायला आम्हाला आज किती कामं करावी लागतात, काय करावी लागतात ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आज आम्ही आमचं कुटुंब कसं चालवतो, गाड्यातून फिरणाऱ्यांना नाही समजत. कधी लोकलचा प्रवास केलाय, कधी बसचा प्रवास केलाय? नाही केला ना तुम्ही. तुम्ही आमच्यासारख्याच्या व्यथा काय जाणणार? आज अक्षरशः भावूक होतो आम्ही प्रत्येकजण. काय केंद्र शासन आणि काय करताय आम्हाला आणि आमच्या हक्काचा DA आम्ही मागतो. आम्ही जे तुम्ही आम्हाला देता ना, तुम्ही आम्ही त्या गरीब श्रेणीमध्ये येतो म्हणून तुम्ही आम्हाला महागाई भत्ता तुमच्या रॅपो रेटनुसार देता ना, का नाही आम्हाला तो आमच्यापर्यंत पोहोचत? का आम्हाला आमच्या हक्कासाठी या मैदानात बसावं लागतं? आज आमच्या 4,500 कुटुंब आहे. जर एकाने जर आम्ही तुमच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, प्रांजळ मत आम्ही मांडतो, जर का आम्हाला आमचा हक्क नाही मिळाला तर ह्या वेळेला येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या सहकुटुंब आणि आमचे संपूर्ण कामगार, त्यांचे नातेवाईक पूर्णपणे बहिष्कार घालतो, अक्षरशः बहिष्कार घालतो.
आपसे हिंदी में जानना चाहते हैं, केंद्र सरकार से क्या मांग करना चाहेंगे आप?
केंद्र सरकार से मैं यही मांगना चाहता हूँ कि हम लोग अभी ये 13 दिन इधर हो गया है, 13 दिन से बैठ रहे तो हमारा कोई दखल कर रहा ही नहीं है. तो केंद्र सरकार नहीं कर रहा है, इधर मुख्यमंत्री शिंदे सरकार है, शिंदे का सरकार है, तो शिंदे सरकार ने कम से कम उसने भी देखा, उनके पास तो जाता है ये न्यूज़ कोई ना कोई देखता है. तो शिंदे शिंदे सरकार को यही कहना है कि कम से कम क्यों बैठ रहे हैं इधर, उसका तो दखल तो करो कम से कम. शिंदे सरकार बोलता है ये सरकार गरीब का है, गरीब का है, शेतकरी गरीब, हाँ, कंत्राटी कामगार गरीब, तो इनके लिए कुछ तो करना चाहिए ना.
आज ॲक्सिस बँकेमध्ये 30 वर्ष झाले कामगार काम करत आहे. आज त्यांच्यावर उपोषणाची वेळ आली आहे. हे बाब फक्त ॲक्सिस बँकेसाठी नाही तर सरकारसाठी सुद्धा गंभीर आहे, केंद्र सरकारसाठी सुद्धा गंभीर आहे. आम्ही एक 30 वर्षापासून इमानदारीत काम करतो आहे आणि त्या इमानदारीचं फळ काय दिलं तर आम्हाला उपोषणाची वेळ आणली. ही परिस्थिती गंभीर गंभीर होणार आहे. कमीत आम्ही असं म्हणत नाही की आम्हाला एवढं द्या तेवढं द्या, पण बँकेने आमच्यासमोर बसून निदान आमचा तोडगा काढावा आणि आम्हाला माफक.
सर, अगर आपकी मांगे पूरी नहीं होती, अब 13वां दिन आ गया है, फिर भी आपसे कोई चर्चा हुई नहीं है और कोई आया नहीं है, तो आगे की भूमिका कैसी होगी, क्या होगा आगे का?
आज गई 30 साल से हम लोग एक्सिस बैंक में कार्यरत कर रहे हैं. गई 30 साल के अंदर अभी तकरीबन 5 साल हो गया.
माइक जरा पकड़े हम लोग तो।
5 साल में बैंक ने हम लोग को कुछ भी हम लोग का ना डीए ओपन किया है, ना हम लोग को कोई भी पगार के अंदर कोई बढ़ोतरी दी है, ना हम लोग के बारे में कुछ भी बैंक व्यवस्थापन कुछ भी हमारे बारे में सोच नहीं रही है. तो अभी हम वही वजह से हम लोग आज ये जगह पे आज़ाद मैदान में हमारे आज़ादी का हम आंदोलन छेड़े और आज़ादी हमको यहीं से मिलने वाले ये हमको भी पता है. लेकिन व्यवस्थापन अगर हमारे बारे में कुछ सोच नहीं रही है तो हमने भी हमारा जो निर्णय है वो तय किया हमने कि आने वाले समय में हम हमारा जो त्याग करने वाले हैं, जो अन्न त्याग करने वाले, वो 16 तारीख के बाद बैंक को पक्का मालूम पड़ेगा. पक्का मालूम पड़ना ही चाहिए कि आज कामगार रोड आज़ाद मैदान में उतरे हैं तो उसकी पूरी जवाबदारी है बैंक व्यवस्थापन को लेना चाहिए, लेकिन उसके लिए बैंक व्यवस्थापन इनकार कर रही है. तो ये आखिर क्यों हो रहा है, इसके पीछे किसका हाथ है, क्या राजकारण चल रहा है, ये अभी तक हम कामगारों को अभी तक पता नहीं और वो पता करना चाहिए. वो अगर आपके माध्यम से अगर वो हमें पता चलेगा तो हम आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करेंगे और आपको हमेशा साथ सहयोग देंगे.
हाँ जी.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, कामगारांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात, कामगारांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात. डीए आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, डीए आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. निलंबित करा, निलंबित करा.
नक्की, तर आपण बघितलं की इथे जे ॲक्सिस बँकचे कर्मचारी एकूण 13वा.